नातेवाईकाला नीट बोलत नाही. ही तुमची घाण आता मी एवढी दाखवली, मग इथं पैसे कशाचे काय करताय सगळे? म्हणजे आ- कशामुळे चाललंय, काय कारण आहे? तुम्हाला याचं कोण पाठीराखण करतो? सीएचचं काय म्हणजे प्रकार काय, कशामुळे असं? सीएच कुठे गेलेत? खरं खरं उत्तर द्या मला. तुम्ही नाही तर मुवमेंट रजिस्टर दाखवा मला.
पुण्याला गेले.
नाही, मला मुवमेंट रजिस्टर दाखवा. मुवमेंटला काय लिहिलंय तुमचं दाखवा. मुवमेंटला तुम्ही बोलले ना मला, दाखवा मुवमेंट. तुम्ही काय बाजू घेताय त्यांची? आरडीसी मला तिथं मुवमेंट रजिस्टर दाखवा तुम्ही. आणि तुम्ही किती आज किती दिवस झाले ते आले नाहीत? आरोग्य मला मुवमेंट रजिस्टर लिहिलेलं दाखवा ना. हे बघा, तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल, पण मला मुवमेंट रजिस्टरला त्यांची नोंद पाहिजे. कुठे आहे ते? मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे आहे का नाही? तुमच्या सीसीटीव्ही ती कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा. कधी आले होते एका दवाखान्यामध्ये? आठ आठ दिवस दवाखान्यात येत नाही, तो दवाखाना सांभाळतोच कशाला? त्यांना जर घरची कामं करायची असली तर घरी, आमच्या जिल्ह्याला वारेवर कशाला सोडतात? आणि हे चालणार नाही. तुम्हाला काय झालं मला माहित नाही, पण मी आता लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे सर्वांना, ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे. तुम्हाला कोण पाठीराखण करतं, का करते मला माहित नाही. तुम्ही मला मुवमेंट रजिस्टर दाखवा. चला चला, तुमच्या ऑफिसला येतो, चला मला दाखवा. हा, तुम्ही आता युनिफॉर्म तुमचं बघा ना कशी स्टाईल आहे ती.
आता तुम्ही सकाळपासून
कसं डॉक्टर म्हणून ओळखायचं? डॉक्टर म्हणून ओळखायचं कसं डॉक्टर ओळखायचं?
होतात गेटच्या दारात. इथं होतात तुम्ही गेटच्या दारात होतात का बघा मी
अरे आ- एक मिनिट, आता एक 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 मिनिट आहे. आता ह्या लेडीज काय म्हणतात की जर काय म्हणलं तर घ्या कागद, काढा पिशवी बाहेर. आता हे त्यांच्या घरातलं आहो का नाही? मग त्याला शासन पैसे, यांचे पैसे आहेत, तुमचे नाही. तुम्ही उलट यांच्या जीवावर जगताय सगळेजण. तुम्ही यांच्या पब्लिकच्या पैशावर आपण नोकरी करतोय आणि त्याचे पैसे आपल्याला मिळते, तर यांची सेवा करायची. मी बघतो काय, मैं देखता हूँ ताई, मैं देखता हूँ थोड़ा.
अभी ब्लड ही नहीं है यहाँ पे. ब्लड बैंक में ब्लड ही नहीं है.
ब्लड आहे का आपल्याकडे?
आहे बरं.
आहे, ब्लड आहे.
नहीं है. सुबह से सात आठ पेशेंट आए सर.
आहे माझा. कौन से?
आठ पेशेंट अभी अवेलेबल है, ब्लड ही नहीं है.
नहीं, आज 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 टंचाई है थोड़ी.
ठीक है, मैं मैं देखता हूँ, मुझे थोड़ा दस मिनट देना, मैं राउंड करता हूँ.
कल रक्तदान शिविर है, कल रखा है आपने.
मैं देखता हूँ, मैं इसके वजह से तो आया हूँ, आपके लिए आया हूँ.
तेरह का हुआ शिविर सर, उसमें से आठ चले गए सुबह से. अभी ब्लड ही नहीं है बैंक में.
मैं खुद मैं खुद ध्यान लेता हूँ, कल सवेरे आता हूँ.
नहीं नहीं है तो उसको क्या बना नहीं सकते ना?
तो करना पड़ेगा ना कुछ ना कुछ.
कहाँ से लाना है कोई तो.
आणखी पण कुलिंग नाहीये. कोण आहे स्टाफ? तुम्ही इन्चार्ज आहे का?
हाँ,
बरं बरं बरं. आणि कोण इन्चार्ज आहे?
दोन वाजे.
हो, सकाळी आठ ते दोन. आणि त्याच्यानंतर जर काय झालं तर
इव्हिनिंग दोन ते
डॉक्टर बिलाल
आता कधी येते?
सुपर आहे.
आता इथे एसीचा कुलिंग येत नाही.
दो एसी बना के दिया सर मैंने, खाली एक ये लिया और एक वो दिया उधर.
काय कारण साहेब असं कशामुळे काहीच आपण डॉक्टर आहात, कसं आपण काय काय प्रॉब्लेम काय?
नाही, एसीचा काहीतरी
मला साहेब, मला ऐक एक मिनिट ऐका.
एसीचा प्रॉब्लेम झाला.
असं नाही तक्रार म्हणून तुमची करायची नाही पेशंट. चार दिवस झाले माझे मामा आहेत, मी दैनिक घेऊन जाणार तो स्वतः जाऊन करतो, बाप्पा सोबत असतो तरी जर आमची ही परिस्थिती असेल तर बाकीच्या काही लोकांची परिस्थिती असेल.
पण सर्वसाधारण एसीच चालत नाही म्हणलं.
शुगरचा एक पेशंट आहे, त्यांचा अंगठा काढलाय, माणूसच नाही दोन दिवस.
लहान लहान बाळ आहे.
काय लय भयान. आज मी रोज येतो, चक्कर मारून जातो, इथं बरंच दुखणं झालं इथे.
कधी आले तुम्ही?
काय झाले बाळाला त्या?
ये है आपका इधर यूपीएस का पेशेंट है, इसको बीस दिन हो गया था। उसको पहले डाकुलाना में एडमिट करे, छः सात लाख रुपए वहाँ खर्चा करे, पैसे खत्म हो गए, इसलिए यहाँ पे लाया हुआ है। अभी यहाँ पे डॉक्टर जी भी बोल रहे कि तुम कब तक यहाँ रखते, घर पे ले जाओ, घर पे ले जाके सेक्शन करो। सेक्शन मशीन कहाँ से लेंगे? डॉक्टर मोड़े ने बोले पेशेंट कब तक यहाँ रखते बोले।
आपली कॅपॅसिटी काय आता? सोनोग्राफीला किती किती सोनोग्राफी करता तुम्ही रोज? शंभर नाही, चाळीसच रेकॉर्ड आहे तुमचं, रोज चाळीस होत्या तुम्ही.
चालीस कर रहे हैं अभी, खाली
चाळीस गरोदर चाळीस
मग त्या
चालीस कर रहे हैं,
चाळीस चाळीस
तुम्ही आता आताच रेकॉर्ड व्हायला लागले की तुम्ही
चालीस को टोकन दे रहे हैं।
चाळीस गरोदर होतात आणि चाळीस बाकी.
नाही, तुम्ही मला आता काय बोलला की शंभर करतो आणि मला जे रेकॉर्ड बघितले तुमचं ते हा
बापा, चाळीस गरोदर होतात, चाळीस आपल्या बाकीचे होतात. अशा ऐंशी
मग
नहीं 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 सर,
आणि इमर्जन्सी इमर्जन्सी
तुमची कॅपॅसिटी दोनशेची व्हायला पाहिजे ना, अर्धे पेशंट वापस जात, अर्धे लोक वापस जात आहे सर.
नहीं नहीं सर, गलत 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 इंफॉर्मेशन मत दो सर.
रेडिओलॉजिस्ट आपल्याकडे
पप्पा बीस सर्जिकल है और बीस गायनिकल है, ऐसे टोटल चालीस.
मग नाही, मग आता हे नाही ते नाही, मग कसं होणार? हा, चाळीसशे होते मग
आणि आपल्याकडे रेडिओलॉजिस्ट खाजगीमधून जे घेतात.
मग
आपलं हे रजिस्टर
आहे. हो, पण ह्याला एक्झिट कुठे? एक्झिट बी नाही, नीट बी नाही, काहीच नाही.
पप्पा ज्यावेळेस कॉल येईल आपण त्यावेळेस सोनोग्राफीसाठी डॉक्टर येतात.
सात झाले.
सिटी स्कॅन
हो, कुठलेही असू द्या, सिटी स्कॅन, सोनोग्राफी.
सोनोग्राफी मध्ये गेला.
तीन सिटी स्कॅनचे तीन झाले, सोनोग्राफी तुम्ही बाकी
बाकी
राऊंड चालू आहे हॉस्पिटलमध्ये, इथं राऊंड चालू आहे. ऐक ऐका ना, म्हणून मी इथं एक आठ दिवस पण मग म्हणलं काय काय परिस्थिती सिव्हिलचं काय कळतं आता कळलं.
रात में मैंने बुलाया था डॉक्टर को.
आता साबळेन फरक दिल्यापासून आलोच नाही.
एवढे करोड रुपये तरी काय साहेब काय ते
नाही नाही, पण ते दोघं गेल्यापासून इकडे कधी आलोच नाही.
पिताजी आगे बोले
क्या हो गया? नमस्ते, कैसी है तबीयत?
ठीक है सर, ठीक है।
क्या हुआ?
उनकी शुगर बढ़ गई थी और जो जो करते टाइम थोड़ा गिर गए थे. ठीक है, मैं यहाँ हूँ, कुछ भी इनकी ट्रीटमेंट हो रहा है, अच्छा सर भी ध्यान देते, सब ध्यान देते, लेकिन यहाँ पे जो कमियाँ है सर वो बहुत ज़्यादा है.
अब सर कैसा है, थोड़ा सा काम करके लेने वालों के है ना काम हो जाते हैं और बाकी के
आता काहीच नाही ते.
तो उसको छुपा के रखते ना, तो थोड़ी ऊपर रखते.
ते बघतच नाही कोणी. तक्रार कोण पाहिजे? सीएस खामके पाहिजे. मी हे आज चार
ठीक है सर, साहब पिताजी है वहाँ पे, पिताजी को एडमिट करे वहाँ सर.
पाँच सौ ठंडा भी नहीं आता।
ते एक मिनिट, पेशंटला थोडं प्लीज प्लीज आपले कार्यकर्ते थोडं पेशंटला जाऊ दे. पेशंटला जाऊ दे. कुठं न्यायचं ते? ए, थांब रे, पेशंटला जाऊ दे.
हा हा फाईव्ह मिळते ना?
आपण आपण कोण आहात? मग आपल्या काय कामाला कोण आहे? बोल जाऊ दे. आणि ही वार्ड इन्चार्ज आपण आहात.
बजरंग सोनवणे हॉस्पिटल व्हिजिट मिळते
त्यांची काय टायमिंग आहे? आठ ते दोन. त्याच्यानंतर परत येत नाही तिकडे. डॉक्टर राऊंड कधी असतो?
मिळते का सर?
एक मिनिट.
मुलीचा भाऊ आहे.
हो हो थांब.
थांब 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 दोन मिनिटं. नितीन नितीन
आता इथं जी घटना घडली, आता तुम्हाला जिम्मेदार कोण आहे? कुठे आहे तुमची सिव्हिल सर्जन? तुमचा तुमचा हेड कोण आहे?
नाही सी सर. अहो आम्ही गेलतो भेटायला नाही.
बरं एक मिनिट, एक काम करू. नाही ठीक आहे. तुमचं वर कोण आहे तुमच्या वार्डात? इंचार्ज कोण? त्यांना लावा फोन. आणि कुठं घडली घटना ही? तर तुम्ही आपण काल आपण होता का काल?
बाथरूममध्ये
नाही, लेडीज वार्ड आहे. काय ती मुलगी कशासाठी ऍडमिट झाली होती ते सांगतायत?
सेम प्रकरण होतं सर. आता पण पी एम वगैरे झालं नाही.
नाही आपल्याकडे आणखी पीएम नाही का?
नाही, ते जे सर्जन असतात तेच उपस्थित नाही आहे. मग मी साठे साहेबांना फोन केला. साठे साहेबांनी त्यांना सी एसला फोन केला, सी एस बाहेर आहे, तिथं नाही आहे सी एस. ते भूलतज्ञ होते, ते बोलते आम्ही तर.
कार्यकर्ते कार्यकर्ते बाप्पा, कार्यकर्ते कार्यकर्ते लेडीज वार्ड.
एक सावकाश लेडीजचा वार्ड आहे, प्लीज सहकार्य करा. प्लीज
मोबाईल यार, मोबाईल आहे दादा, काय पाठी आहे ना?
अरे वर वर आयसीयू.
काय यार, तुला माहिती.
काय आत्महत्या आणि आत्महत्या करून तुम्ही असं करताय, तुम्ही काय कुठे गेली तुम्ही? काय तुमचं काय नाव म्हणलं? रत्नपारे.
काय तुमचं काय विषय आहे? याचं कशामुळे होत नाही? कधी झाली आणि कधी झाली? तुमचं काय प्रॉब्लेम? तपासायचं कोण? त्यांनी तपासलं पाहिजे ना. असं कसं काय व्हायरल प्रॉब्लेम? अरे सर्जनला ज्या वेळेस डॉक्टरला सांगितलंच पाहिजे की तिकडे जा बाबा, कुठेतरी रेफर करून पाठवा. लोकांना कुणी विचारित नाही, काय करत नाही, असं कसं चाललंय?
बोला ना.
तुम्ही सगळेजण फक्त कशासाठी आहात? मी काय म्हणतो तुम्ही कसं वाटतं मला सांगा, काय कारण आहे?
बघितलं ना, लाईव्ह दिसलात ना.
तो आपल्या घरातला एखादा पेशंट आहे, तुम्ही काय करणार आहात?
टाकतो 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 टाकतो, थोड्या वेळात टाकतो.
तुम्ही एवढी दवाखान्यात घाण आहे, एवढे तुम्ही एवढे पैसे हे करता, एवढं तुमचं सगळं आहे, तर असं का?
टाकतो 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 टाकतो, ठेवू का?
आरोग्य विभाग मी पण सांभाळा स्वतः दवाखान्यात जिल्हा परिषद, तुम्ही एवढं सगळं असताना असं का? आणि एक आत्महत्या होती त्याला अकरा तास उलटतात पण तुमचं दवाखान्यामध्ये एवढा अंदागुंदी प्रकार सी एसनी चालवलेला आहे. आता सी एस इथे एकतर आत्महत्या झाली म्हणून बघण्यासाठी मी आलो होतो, बघितलं तर दवाखान्यात अस्वच्छता तर आहेच आहे, पण ते कुठं गेले ती सापडत नाही. आठ दिवस झालं त्यांनी आज हॉस्पिटल सोडलंय असं अनधिकृत तरी माहिती आहे, अधिकृत तर काहीच मिळत नाही.
थोडं रस्ते सोडा यार, लोकांना जाऊ द्या मामा, काय बघताय?
आणि ज्या ऑपरेशन्स त्यांच्या आपल्याला दवाखान्यात करणं गरजेचं आहे त्या ऑपरेशनसाठी त्यांची साईन लागते. आता यांना इन्चार्ज केलं असं म्हणतात, मग त्यांना तो अधिकार नाही. दोन दोन दिवस पेशंट आमच्या इथं दोन चार दिवस आठ दिवस जर हा माणूस नाही आहे, ते तर पिशवीचं ऑपरेशन आहे महिलांचं, गंभीर आजार आहे तो. दोन दिवस जर पिशवीच्या ऑपरेशनसाठी जर कुणाला परवानगी दिली जात नसेल त्याच्यावर साई दो, दोन दिवस आठ दिवस, आज आठ दिवसापासून ते नाहीत, पिशवीचं ऑपरेशन आठ दिवस थांबवणार का? म्हणजे एवढी गंभीर परिस्थिती. साहेब तुम्हाला तुम्ही का सहाय्य करत नाही? तुम्ही चार्ज का घेतला मग?
सिव्हिलमधले जेवढे असतील तेवढे करतो मी.
नाही नाही सिव्हिलमधले करता, पण तुम्ही चार्ज घेताय तर मग सगळे करा ना, नाही तर तुम्ही चार्ज का घेतला? तुम्ही चार्ज घेताय तर मग तुम्ही का करत नाही? आणि तुम्हाला नाही तर मग त्यांनी तुम्हाला सांग सांगितलं का करू नका म्हणून? का केलं? हा तुम्हाला सांगितलं त्यांनी सहाय्य करायचं ना, तर बाकीच्या चार्जवर कशाला करा म्हणतो? म्हणजे ते हे it is a completely wrong procedure. म्हणजे बाकीचं कामकाज चालवायला यांना सहाय्य करायला सांगणार, आणि जिथं सिरियस पेशंट आहे त्या पेशंटच्या जीवाशी खेळण्यासाठी त्यांचं काय इंटेन्शन आहे? त्यांना काय पेशंटकडून पैसे अपेक्षित आहेत का? फक्त पैशाच्या मागं लागलेला हा अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये का ठेवला आहे आणि कशासाठी राहतोय याची चौकशी करणार.
थोडं सरक मागे, त्यांचं हे वाला सरक मागे.
मी आज स सन्माननीय आरोग्यमंत्र्यांना पण बोलणार आहे, आता जिल्हाधिकारी महोदयांना पण बोललोय. एवढी अस्वच्छता आहे आणि एवढा अन्यायजनक वागणूक माझ्या बीड जिल्ह्यातल्या सर्व पेशंटला दिली जाते.
बाप्पा, काय कारवाईची मागणी?
तर विजयी झाल्याच्यानंतर पहिल्यांदा मी आज बीडमध्ये आलो. तर आल्याच्या नंतर मला मी माझ्या सर्वांच्या गाठीभेटीत होतो, ते मला असं कळलं की सिव्हिल हॉस्पिटलला एक मुलीने आत्महत्या केलेली आहे.
इकडून थांबा, इकडून दिसत नाही तो.
मग आत्महत्या केल्याच्या नंतर ते आत्महत्या सकाळी होऊन आता बारा तास झाले तरी त्या डेड बॉडी आणखी पी एम केलेली नाही. मग असं का झालं म्हणून मी चौकशी करायला आलो. इथं आल्याच्या नंतर एवढी अस्वच्छता आहे, ते सिव्हिल सर्जन इथं दिसत नाहीत आणि असं सांगण्यात येतं आहे की काही पेशंटकडून एवढी म्हणजे तक्रारी आहेत की कुणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही पेशंटकडे, असं सर्व नातेवाईक बोलत आहेत.
थोडं खाली जा सुरेश सर.
नातेवाईकाचं म्हणणं आहे डिलिव्हरी वार्डला मी आता जात होतो तर समोरून सर्व लेडीजनी येऊन सांगितलं की इथे डिलिव्हरी पेशंटला सुद्धा दोन दोन दिवस ठीक आहे, ते आता नॅचरल जी घटना असेल ते होईल, पण त्याच्यानंतर त्यांना कमीत कमी त्यांच्या नातेवाईकाला सांगितलं पाहिजे की काय आहे. हे डॉक्टर इथं करत नाहीत. सी एस महोदय पंचवीस दिवस नाहीत असं अनाधिकृत कळतंय. आता अधिकृत मी बघतोय, मी त्यांना म्हणतोय तर हे सन्माननीय आमचे चव्हाण साहेब म्हणतायत की मिटिंगला गेलेत, मग त्यांच्या पंचवीस दिवसापासून कुठल्या मिटिंग आहेत आपल्या बीड जिल्ह्याला वारेवर सोडून, आणि हे असं का वागतायत त्याचं पण सगळं मी आज त्यांच्या मोमेंट रजिस्टरला काय लिहिलं ते बघणार आहे. आणि पंचवीस दिवसाचं C C footage C C T V footage काढून बघणार आहे की ते एवढ्या कधी इन झाले तिथं आणि कधी आऊट झाले, हलते कधी ते फुटेज दाखवणार. मी बघ बघितल्याशिवाय जाणार नाही ना, तिथंच उपोषणाला बसणार आहे आता.
बाप्पा, वशिलेबाजी या त्या हॉस्पिटलमध्ये चालत असल्याचं पेशंट सांगतायत.
बाप्पा बाप्पा
अं, ही वशिलेबाजी नाही थांबली तर?
नाही, मला मला पण आता बोलले की जी काय असेल तर आता एक जण तुमचे पत्रकार जे संपादक आहेत त्यांनी म्हणले की माझे मामा आहे तर माझ्या मामाला सुद्धा मी आलो तरी सुद्धा बघितलं जात नाही, तर जनरल पब्लिकचं काय? म्हणजे एवढं जर सगळं असेल तर जनरल पब्लिकला तर वारेवर सोडलं जातं आणि असं का करत करतात? कोणी डॉक्टर तर ते आता काउन्सिलिंगसुद्धा केलं जात नाही आहे. एका पेशंटला कोणी बघितलं काय झालं त्यांना सांगितलं जात नाही किंवा काय पेशंटचे आले सांगितलं जात नाही. ह्या सर्व प्रकारावर आपण शंभर टक्के आता मी इथून ज्यावेळेस झाल्याच्या नंतर मी आरोग्यमंत्री यांना सुद्धा बोलणार आहे.
अं, बाप्पा, एकीकडे जर बघितलं तर या रुग्णालय.